नमस्कार, मी शामराव मोकाशी. आर टी ओचा आता संप चालूच आहे आणि आमची शासनाकडं मागणी आहे की परिवहन विभागातील कर्मचाऱ्यांच्या बदल्या ह्या महाराष्ट्रभर राज्य लेवलला करा. आता रिजन वाईज बदल्या ह्या बंद करा की जर मुंबईतले कर्मचारी आहेत ते मुंबईत चार आर टी ओ कार्यालय आहेत तिथंच गुडगुड गुडगुड करतात. ठाणा जिल्ह्यातले अधिकारी त्या नवी मुंबई, ठाणा, कल्याण, विरार हिथंच गुडगुड गुडगुड करतात. ह्यांच्या बदल्या धोरण शासनानं तात्काळ निश्चित करावं आणि ह्या कर्मचाऱ्यांच्या बदल्याच हिथनं हलवायच्या की गडचिरोली, चंद्रपूर, महाराष्ट्रात पन्नास आर टी ओ कार्यालय आहेत तिथं ह्या झाल्याच पाहिजेत. कारण हे एका स्थळावरती असल्यामुळं त्या रिजनमध्ये असल्यावर काय होतं आहे, सगळी दोस्त लोक ह्यांचीच आणि हे काय सुट्टी घेत नाही, म्हणजे ह्यांचं टांगसाळ चालू असतं. शासनानं तात्काळ बदली धोरणाचा निर्णय घ्यावा आणि एकाच झटक्यात दोन चारशे कर्मचाऱ्यांना महाराष्ट्रात इकडं तिकडं पाठवावे तर ते कर्मचारी सुधारतील. शासनानं लवकर अंमलबजावणी करावी आणि बदली धोरण सक्षम वापरावं आणि परिवहन विभागाचं स्वतंत्र बदली धोरण असणं ही काळाची गरज आहे. आता रिजन असं म्हणून चालणार नाही. शासनाचा ह्यांना पगार मिळतो, सगळ्या गोष्टी ह्यांना मिळतात, वरनं ह्यांना पोतभर लाच मिळते. म्हणजे प्रत्येक कर्मचाऱ्यानं महाराष्ट्रातील कुठं बदली होईल तिथं आपल्या नोकरीच्या कालावधीत तीन वर्ष तरी काढली पाहिजेत. ह्यांना गडचिरोली का नको आहे, चंद्रपूर का नको आहे, मुंबईतच का पाहिजे, शहरी भागातच का पाहिजे? कारण इथं मोठ्या मलाई असतात, कामं फुल असतात आणि मग प्रत्येक डेस्कला चाळीस पन्नास हजार रुपये होतात. शासनानं तात्काळ अशा कर्मचाऱ्यांचं हे बदली धोरण निश्चित करावं आणि डायरेक्ट ह्यांच्या बदल्या अगदी मुंबईतले सगळे कर्मचारी गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, यवतमाळ इकडं सगळ्यांना पाठवावं आणि ग्रामीण भागातील प्रामाणिक अधिकाऱ्यांना मुंबई, ठाणे, वसई, विरार, अगदी विरारचे सुद्धा सगळे कर्मचारी चंद्रपूर, गडचिरोलीला जाऊन द्यास कुठे बी. शासनानं स्वतंत्र बदली धोरण हे परिवहन विभागाचं केलं पाहिजे. पन्नास आर टी ओ कार्यालये झालेले आहेत, अजून संख्या वाढती या, अजून संख्या मोठी वाढेल. इथं वाहनांचा मोठा व्याप वाढतोय आणि भ्रष्टाचार कमी होण्याचं काय नाव येत नाही. आणि हे नेमकं आर टी ओ कर्मचाऱ्यांच्या पोटात दुखतंय. शासनाच्या कर्मचाऱ्याला त्यांच्या डिपार्टमेंटमध्ये एका कार्यालयातून दुसऱ्या कार्यालयात, मग ह्यांना सगळी घराजवळची इथलीच का पाहिजेत कार्यालय? काय मग गडचिरोलीच्या कार्यालयात कोण काम करणार? शासन पगार देतं, वरनं हे जनतेची लाच खातात हो. आणि यांनी संप पुकारलेला आहे. शासनानं शासनाचे कर्मचारी जनतेला वेठी धरून ज्या वेळेला संप पुकारतात शासनानं कडक कारवाई करणं सुद्धा गरजेचं आहे. अगदी यांचे पगार सुद्धा कापले पाहिजेत. म्हणजे एवढा काय काय लोकांना आरटीवाल्यांचा लय पुळका येतो या मोकाशी असे वरडतात म्हणून. अरे जो कायदा आहे तो कायदा पाळायचा आहे.
आर टी ओवाले घेतात लाच, हे सगळ्यांना माहिती आहे. पण ते असं काय संपात काय म्हणतात का, आम्ही आजपासून एक पैसा बी लाच घेणार नाही, आम्ही जनतेची वाहन मालकाची कामं फुकट करणार आहे, आले आल्या लगेच आम्ही त्यांना नमस्कार करणार आणि आम्ही कामं करणार जनतेची, असं बोलतात का? करा ना संप तसा, पेपरलेस सेवा याचा झटक्यात चालू होईल, ऑनलाईनच हे काम चालणार आहे. आणि हेही त्यांच्या जरा लई पोटात दुखायला लागले हल्ली कर्मचाऱ्यांना. आता जवळजवळ परिवहन विभागाच्या एकशे सात सेवा पेपरलेस झालेल्या आहेत, पण ह्यांना पेपरलेस हवेत कशाला? उद्या जर त्यांना हे कोडवरती घरी बसून सुद्धा काम करू शकतील, परंतु नेमकं दुखणं संपाचं हे आहे. ते काय बी सांगतील, आमच्या आम्हाला पगारवाढ पाहिजे, आमची ग्रेड वाढली पाहिजे, आमची पदोन्नती होत नाही. म्हणजे जे आता पदावर कर्मचारी आहेत त्यांना काय हाकलून घालवायचं का, रिटायर करायचं का? प्रत्येक कार्यालयात आजच्या घडीला दहा पंधरा दहा परमा पंधरा कर्मचारी पदोत्तीर्ण आले आलेले आहेत. पुढची म्हणजे त्यांना ग्रेड देण्याचं म्हणजे काय, त्यांना काय बाकीचे जे आता आहेत त्यांना काय नोकरीवरून काढायचं का? हा बी कर्मचाऱ्यांनी विचार केला पाहिजे. नाही तर सगळ्यांचं पद एकच करून टाका, क्लार्क तर क्लार्क सगळं, काय डेस्क ऑफिसर नाही, काय सुद्धा नाही, एका एका जबाबदारी टाकायची, तुझं काम तू हे करायचं आहेस बस. आता तर ऑनलाईन काम आहे सगळं. हेही त्याच्यात मोठी गंमत आहे. आणि शासनानं कडक बदली धोरण आखून महाराष्ट्रातील कुठल्याही कार्यालयातील कर्मचाऱ्याची, आर टी ओ कार्यालयातील कर्मचाऱ्याची बदली ही महाराष्ट्रातील कुठल्याही कार्यालयात करायची करावी शासनाला लागेल आणि हाच का शासनाला कायदा पास करावा लागेल. नवे बदल्या ह्या कराव्याच लागतील. आणि जर मग तिथं ते सात दिवसात बदली झाल्यानंतर सात दिवसात हजर झाले नाही तर मग त्यांच्यावर कारवाई काय करायची ती करा ना. ह्याही गोष्टीत ह्यांना संपाचं बरं वाटतं, या ह्यासाठी त्यांचा संप आहे. आणि आता काय ऑनलाईन प्रक्रिया सगळ्या झाल्यामुळे एकशे सात सेवा ऑनलाईनला झालेल्या आहेत आणि ह्यांना नेमकं ते नको आहे, कारण ऑनलाईननं काम केलं की ह्यांच्याकडे कोणी येणारच नाही, लोक घरातनं मोबाईलवरनं करणार आहेत काम. आणि नेमकं मूळ हे आहे. आणि जर लोक समोर आली ह्यांच्याकडे कागद घेऊन, टाक दोनशे टाक तीनशे चारशे, हा त्यांचा व्यवसाय मस्तपैकी चालत असतो. आणि शासनाच्या कर्मचाऱ्यांनी जनतेला वेठी धरून ज्या ज्या वेळेला संप पुकारतील त्या त्यावेळी शासनानं त्यांच्यावर निलंबनासारख्या सुद्धा कारवाया कराव्यात. कारण शासन आहे की काय आहे, हे शासनाचे कर्मचारी आहे की काय आहेत? तुम्हाला कुठलं काही त्रास होत असेल शासनाकडं तुम्ही तक्रार करू शकता, तुम्ही न्यायालयात जाऊ शकता, शासनाला न्यायालयात खेचू शकता, शासनाकडे अपील करू शकता, हे सगळ्यांना अधिकार आहेत.
म्हणजे संप हा राज्यभर ह्यानी वाहन मालकाला आर टी ओच्या कर्मचाऱ्यांनी काल बी तकलीफ दिलेली आहे, आज बी टेन्शन दिलेलं आहे, परवा बी टेन्शन देतील. तुम्हाला किती दिवस टेन्शन द्यायचं आहे तेवढं द्या जावा, एकदा तुमची तरी इच्छा पूर्ण होऊन द्या. पण बदली ही महाराष्ट्रात कुठल्याही कार्यालयात कर्मचाऱ्याची होणं, आणि जशा जशा बदल्या होतील मग ते ह्यांना वाटणार लई चांगलं झालं, लई चांगलं झालं, माझी गावाजवळ बदली झाली, बरं झालं. म्हणजे हे पुन्हा हेच म्हणणार आहेत. पण आत्ता ह्यांना शहरी भागातल्या हालूच वाटत नाही, कारण इथं मोठं जी जी प्रकार असतंय. लाच लाच जे आपण पैसे देतो ना त्याला आर टी ओच्या भाषेत जी बोलतात जी, हे मात्र लक्षात ठेवा. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा आणि आर टी ओच्या कर्मचाऱ्यांनी मात्र जनतेला वेठीस धरून हा संप चालू ठेवलेला आहे, हे मात्र कोणीही विसरू नका. धन्यवाद.